काय झालं, अं, मगाचा मागचा व्हिडिओ एक पाहिलाय का नाही काय माहित नाही, पण विषय असा झाला की तुम्ही माणसाला का निसताच म्हणला चहा असतो हाटीला पशी गेलो, तसं नाही. इमानदारीने काय असेल ती हो का, ही सगळी वारकरी इथं शांत आता झोपले ती ती आणि ही बी अं, माऊलीच आहे ते सगळे वाटेतले हो का हे. आणि ह्यांच्यासाठी ना मित्रांनो माझ्यातर्फे नाही, हे कोणातर्फे तुम्हाला कळलं असेल. थांबा, हो का, चहा आणलाय ह्याच्यात ती म्हणली दीडशे कप भरते तर त्यांनी आणलंय. काय किती कप भरतील काय माहित नाही. त्यांच्या हॉटेलवर गेलो मित्रांनो, हॉटेलवर गेलो, हॉटेलवर जाऊन चहा बनवला, चहा तयार केला. बसा माऊली, बसा बसा बसा, सगळी खाली बसा. अं, हॉटेलवर गेलो आणि चहा बनवून आणलाय रेडी करून खटाखट टकाटक मध्ये. एक एक हा किती ते कप काढा पटापटा, तेच घ्या घ्या. कृष्ण वाटतोय असू द्या. आणि काय झालंय, देवच पाठवतोय हो. आ- आ- म्हणजे मदतीला माणसं सगळी, मामा आहेत, कृष्ण आहे, मोरे आल्या, दाजी आहेत, आपा महाराज आहेत आणि सगळ्या माऊली. क्वालिटी आहे का माऊली? आहे ना. काय माहिती त्यांनी बनवलं का नाही, हाय तिथं तर- तर चांगली, पण मी पिऊन बघितलं आधी. हा, असं काय बिसलरी घ्यायची होय? बिसलरी घ्यायची, दे दोन, दे दोन. असं कुठला आहे तू? बरं, ते माहिती का सिच्युएशन आधी समजून घ्या. आणि साईडला मी फोटो लावतो या. ऐका, ह्यांनी अन्नदानाला तर पैसे पाठवलेच, पण बऱ्याच जणांनी अन्नदान केलं पण फोटो पाठवलं नाही, काहीच नाही, कॉन्टॅक्टच केलं नाही. परत आणि मॅच प्रोफाईलला स्टेटसला कुठं होतं फोटो त्याचं स्क्रीनशॉट मारून काही जणांनी पाठवलं आणि तेच मी काय केलं, अं, ते इथं लावतो साईडला. आणि सर्वांनी पैसे पाठवले तर त्याचं चीज करणार मित्रांनो, एवढ्या व्हिडिओवर जाऊ नका. हे फक्त चहा पाणी, पण बिसलरीची अख्खी ट्रक वाटली. मामा काय म्हणलं माहिती का, बाबा दादा दोन तीन जागा अजून वाटले, ही तुमचं स्पेशल व्हिडिओ प्रत्येकाचं प्रत्येक वेळेस फोटो लावीन. काय जण म्हणले दादा नको, अन्नदान हे दान असतं आणि नाव सुद्धा घेऊ नको म्हणली. आणि काय झालं आता बऱ्याच जणांनी पाठवलंय, पण मी आता नाव काय घेत नाही, पण फोटो लावले तर इथं असं ते काय झालं, ते प्रत्येक वेळेस स्पेशल व्हिडिओ बनवाय गेलो ना प्रत्येकाचा, तर ते नावच ध्यानात येत नव्हतं कुठला कोणाचं बनवायचं आणि काय. थोडं मला समजून घ्या, माझ्या लक्षात येईना. जवळजवळ सव्वीस सत्तावीस हजार रुपये मदत आली. माझ्यातर्फे नाही, माझ्यातर्फे नाही, ही माझ्या ते जे व्हिडिओ बघतात ते फॅन होते, त्यांनी काय केलं, अं, मदत पाठवली.
नंबर हा हा
ते म्हणले चहा पाजा सगळ्या माऊली.
चाय नंबर एक.
हा बस, बनवला ना क्वालिटीचा, बस थांबा देतो.
काय
थांब वीस रुपये थांबा, चहा नाही त्याला वीस रुपये द्यायचे. आणि मी ठरवलं की मामाला म्हणलं सगळे पैसे संपवून जायचं, एक रुपया सुद्धा ठेवायचा नाही. मग सगळं आम्ही वाटलंय आणि एकदम अन्नदान केलं ना मित्रमैत्रिणींनो, असं एकदम दहा वीस हजाराचं, तर ती एक तास दोन तास चलतं. गर्दीला असली होती ना, असला गोंधळ होतो ना, थोडं समजून घ्या. कारण थोडं केलं ना हजार दोन हजाराचं तर पाच दहा मिनिटात ते विसलं सगळं पार पटांगण होऊन जातं. काय सांगायचं, लय वाडावाडी, मग ती दाव वाटत नाही, ते म्हणणार कसली वारकरी, असं तसं होतं. म्हणून थोडं मला समजून घ्या. आणि काय झालं, रेंजचा लय प्रॉब्लेम, टावर खाली आलो व्हिडिओ सोडायला, हेच व्हिडिओ नाही अजून असलं व्हिडिओ लय येणार आहे इथं. अव दहा पंधरा जागा अन्नदान केलंय. आणि आता काय झालंय, गोंधळ लय होत, मी कोणाचं नाव घेतलं नाही, पण ऐका तुम्ही पाठवले अन्नदान त्याचं चीज झालं शंभर टक्के. मी त्या वारकऱ्यांच्या मुखात पाणी म्हणा, चहा म्हणा, काहीतरी खाऊ म्हणा, काय का होईना पण जातंय. आणि तुमचं स्पेशल आहे, योगेश भाऊंनी पाठवलं होतं, त्यांचं बघून तुम्ही सगळ्यांनी केलं, पण हे तुमचं आता स्पेशल आहे सगळ्या जणांचं, असू द्या. आणि काय झालं, बऱ्याच जणांना म्हणलं होतं आता नका पाठवू, काही जणांना व्यवस्थित बोलून पाठवा म्हणलं होतं, काही जणांनी असू द्या असू द्या, मी जास्त काही बोलणार नाही बरं का ताईंना दादांना. तुम्हाला माझा बी घसा बसलाय मला बोलून बोलून. आता उद्याच्याला पालखी पुसती इथं पंढरपुरात, उद्याच्याला एकादश आहे, शेवटच्या तर जाता जाता थोडंफार राहिलं तर इथं बिसलऱ्या वाटून जाणार आहे आम्ही. ती बी आणि सगळे व्हिडिओ येणार आहेत, एवढ्या व्हिडिओवर नाही, फक्त चहा पाणी. अहो त्याच्यानंतर वडापाव वाटल्या, त्याच्यानंतर बिसलऱ्या वाटल्या, त्याच्यानंतर किती चहा पाणी केलंय, किती किती केलंय, ते सगळं व्हिडिओ येतील. घरी गेलो तर ती व्हिडिओ पाठवतो, फक्त थोडी सिच्युएशन समजून घ्या, रेंज नाही, एडिटन हिन चार्जिंग करायची, लय लय त्रास आहे वारीत, काय सांगायचं. आणि त्यातनं सगळं तुम्हाला बोलतोय बी, तुम्हाला बोलायचं, प्रत्येकाला फोनवर बोलायचं, व्हिडिओमध्ये बोलायचं, इतकी माणसं भेटतात फॅन लोक, त्यांना बोलायचं, म्हणजे मागं लय व त्रास आहे, थोडं समजून घ्या. त्यातनं बी मी एवढं करतोय का आता माझ्या मा आहे ती माझ्या बरोबर बरीच जण अब्दू लागाय करू लागाय म्हणून जमतंय. आता रेंजसाठी इथं आलो आणि हो का टावर बघा तुम्ही, इथं जवळ आहे म्हणून जमलंय. आणि अजून आंघोळ बी नाही, पारसाय म्हणलं सकाळ सकाळी व्हिडिओ पाठवून द्यावं, कधी पाठवायचं व्हिडिओ. अजून भरपूर व्हिडिओ येणार आहेत प्रत्येक व्हिडिओमध्ये ना. आता बऱ्याच जणांनी अहो युरोप वरनं पैसे, लंडनवरनं पैसे, महाराष्ट्रातनं तर परत बऱ्याच जागेवरनं पैसे, जवळजवळ तीस पस्तीस जणांनी कोण्या म्हणजे दहा रुपयापासून पैसे आले, दहा रुपये बऱ्याच जणांनी पाठवले, शंभर रुपये पाठवलं, पाचशे, हजार, पाच हजार. आणि युरोपमधनं एक जणांनी त्या दादांनी, काय नाव त्यांचं बरं, हो का मी असंच होतंय, पण ऐका घरी गेलं ना प्रत्येकाची नावं घेऊन ऐका. आता ही प्रत्येक व्हिडिओमध्ये मी हे बोलण्याचा प्रयत्न करीन घरी किंवा ऐका मी नावं परतच्या व्हिडिओमध्ये घेतलीच नाही ती, फक्त वाटलं का नाही तुम्ही बघा. हां मी प्रत्येकाचा फोटो टाकण्याचा प्रयत्न करीन, जास्त काही बोलत नाही आता. असं द्या नरड दुखायला लागलं हो, असं द्या. काय झालंय, मी प्रत्येकाचं ते कोण्या कोण्या मदत पाठवली ती घरी गेलो ना सगळ्याचं हे करीन. हां चालतंय का? ओके असं द्या, बघा व्हिडिओ पुढं असं द्या.
माऊली घ्या तुम्हाला चहा.
माऊली चहा घ्या.
उठा उठा.
माऊली चहा.
हा हा चांगले चांगले, एकच नंबर क्वालिटी.
का हो महाराज? अहो माऊली, का हो माऊली?
थोडी तर प्या.
अहो महाराज चहा प्याय नाही का? चहा पेत बरं. रामकृष्ण हरी. घ्या की माऊली. आयला महाराज बघू महाराज चहा पेतच नाही का?
महाराज घ्या चहा.
नाही असं असू शकतं, बरे त्यांनी चहा पिऊ शकत नाही.
नंबर सांगा ना.
घ्या अठ्ठ्याण्णव छप्पन.
येणार सांगा ते तुमचं.
बरं
येणार सांगा.
व्हिडिओ येणार म्हणजे Ravi Shinde चॅनल वर.
थांबा पाच मिनिटं.
हा
Ravi Shinde नाव सर्च करायचं यू युट्यूबला.
घ्या की माऊली. का हो माऊली? पेत नाही, तंबाखू खाल्ली.
थोका थोका तंबाखू आणि चहा प्या, फ्रेश होईल जरा, है ना? हा.
तुमचा घ्या, घ्या की तुम्हाला देतो त्यांना. घ्या घ्या की तुम्हाला. हा घ्या माऊली, ती दोन राहिले. छान. आला माऊली चहाच राहिलं इथं.
आणू आणू
एक त्यांना आणून द्या.
थांबा.
तिथं नाही, तिकडे न्याला आता. तिथनं आणून द्या तुम्ही. रोड क्रॉस का तिकडे येता?
थांबा आणू.
बॅग नाही कोण नेत. चला चहा प्यायला चला. हा बॅग राहून द्या चला. काय झालंय, त्या बी पुलाखाली बसलेली ना पलीकडं, त्यांना एक एक असं. इकडे बी आहेत ना माऊली. ठीक आहे या साईडला.
माहिती देऊन आलो
हा आलं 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 ते आलं बस आलं तिकडच.
यांना साहेबांना द्यायचं.
हा द्या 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 की द्या.
देऊ.
थांबा थांबा, जाग्यावर बसा, सगळ्याला आणून देतो. जाग्यावर बसा. ऐका ना, तुम्ही कुठं आहे तिथं बसा, तिथं आणून देतो. हाय हाय असं थांबा, सगळ्याला आणतो. हाय असं थांबा, चहा आणतोय, थांबा, इथंच बसा, आणतो, जाग्यावर आणतो, काही टेन्शन नाही. हा इथंच थांबा.
चहा आणतोय थांबा इथं, चहा चहा आणतोय थांबा म्हणलं, इथंच आणतो माऊली चहा, आलो घेऊन थांबा माऊली, चहा आणतोय थांबा. का जाणार आहेत? हा थांबा, चहा आणतोय म्हणलं, येतोय थांबा, आलो घेऊन, इथंच थांबा. हा काय झालंय, सगळी तिथं आली ना तर गोंधळ होईल. म्हणजे मी असं का म्हणतोय माहिती का, आम्हाला अनुभव आलाय असं.
घ्या
थांबा सगळ्यांना आणून देतो.
समजेल आणून देतो.
हा मोर दाजी कुठे गेलं?
जरा कुठला तरी एक घ्या. चला माऊली, चहा जरा.
ऐका मोरे, इकडं तिकडे करू नका, त्या माऊलीला एक द्या आधी. ऐका आणि वयवार या, ऐका इकडून या, असं हे असं जा.
बरोबर पलीकडे आलो आलो हा येतो नाही.
आलो आलो थांबा. ही असं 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 नाही हाय का क्वालिटी? हा इकडे इकडे मामा काय वाढतील ती वाढतील, हजार दोन हजार रुपये जातील दहा रुपयाच्या म्हणलं तरी काही टेन्शन नाही. व्हिडिओ लय लांबतोया. आणि thank you तुम्हाला मनापासून आभारी, धन्यवाद. तुम्ही दिलेल्या पैशाचं मी चीज केलं. तुम्ही म्हणला वारकऱ्यांना चहा पाजा, बिसलरी पाजा, काय बी पाजा. होय मोरे, मी बरं केलं का नाही? तुम्ही बघतोय व्हिडिओ सगळ्या येतील.
होय हा
मॅटर असं झालाय, रेंज नाही.
रेंजचा लय प्रॉब्लेम असतो.
सांगा.
हा रेंजचा लय प्रॉब्लेम, कारण जे आम्हाला असते तर त्यामुळे पालखीत ही होत नाही, म्हणजे रेंज येत नाही, फोन लागत नाही, तर बऱ्याच अडचणी येते त्या.
हा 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 लय अडचण काय सांगायचं. होय गेली, होय ती कुठे गेली? संपला होय,
त्या नाही गेले ती या
संपला होय. कुठपर्यंत राहिलंय?
समोर राहिले.
बरं एक किटली आणा म्हणा. चला वाटतो. Okay bye bye. Charging बी संपत आली, बाय बाय. काय झालंय मित्रांनो, रेंज आहे ना म्हणून थोडं पंढरपुरात पुढं आलोया. आणि ह्या साईडला आहे ना इकडं अन्नदान वाटप होतं. आम्ही सुद्धा अन्नदानात आहे ना मित्रांनो, महाप्रसाद असं खात असतो. काय सगळेजण दाजी आम्ही आलोय इथं मस्त खटाखट टकाटक मध्ये. द्या छान असं ते घेतलं की एक अन्नदान काय काय आहे नाही पण बघूया.
ओके.
आवडीनं दिसत नाही व्हिडिओ निवडून आला बराबर.
ओके.
क्लिअर आला व्हिडिओ बराबर.
आवा लय भारी. थांबा हो का.
तो हात येऊन आला ना माझा.
नाही नाही, आपण दिसलो की. अन्नदान चाललंय हे का, बेसन भाकरी आणि नमक. नमक. ते कुठं गेली ही? पुढे गेली. चला, असं खायला आहे ना मजा येते जरा थोडस. लक्षात आलं का तुमच्या? लका माणसाला अंधारात सुद्धा गॉगल घातलाय. असू द्या, काय होतं माहिती का, जरा बरं पडतं. कुठे गेली बाकीची? हा
त्याने बेसन लय दिलं राव.
जाऊ द्या, जे जेवायला मस्त मध्ये.